नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आपण आज जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव वाढले का कमी झाले ही माहिती आपण पावत्यासह जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये देखील नंबर एक क्वालिटी कापसाला सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतका दर कापसाला मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे मानवत येथील चौथी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार एकशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे पाचवी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील नंबर एक क्वालिटी कापसाला सात हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे सहावी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल इतका दर कापसाला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी दररोज व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोज बाजारभाव पाहायला मिळतील. धन्यवाद.